हा पराजय नम्रतेने स्वीकारतो. विजय झाला तर माजायचं नाही, पराभव झाला तर लाजायचं नाही, हे आमचं निश्चितपणे सूत्र आहे. काँग्रेसनी त्यांच्या नेत्याला शक्ती दिली, आमच्या पक्षाने माझी शक्ती कमी केली. या जिल्ह्यामध्ये गटबाजीला पोषक वातावरण निर्माण होईल हे आमच्या पक्षाच्या धोरणात दिसलं आणि त्यातून मग दहा नगरपालिकेमध्ये आता आम्ही झटका हा अनुभवला आहे. आम्ही जे सूत्र पक्ष म्हणून जिल्ह्यात अवलंबलं की शनी शिंगणापूर नंतर आमचा एकमात्र पक्ष असा आहे की ज्याला आता दरवाजाच ठेवला नाही, कोणीही येतो. आता याही गोष्टीचं एकदा मूल्यांकन आम्ही जिल्ह्यात करू. या आत्मचिंतनाच्या मूल्यांकनानंतर जिथं जिथं आम्हाला आशीर्वाद प्राप्त झाला त्यांची सेवा मात्र आम्ही ईश्वराचा अंश समजून निश्चित करू. ज्या प्रभागात आमचे लोक निवडून आले त्या प्रभागाला निश्चितपणे चमकवू, कारण त्या प्रभागाच्या मतदारांनी विकासाचा कौल दिला. ज्या प्रभागाला असं वाटलं, ज्या नगरपालिकेला असं वाटलं की आमची विकासाची सेवा ही आम्ही योग्य पद्धतीने करू शकत नाही, तर पुढचे पाच वर्ष तेही पाहतील आणि आम्हीही त्याचे दर्शक म्हणून निश्चितपणे त्याचं मूल्यांकन करू. प्रश्न विचारायचा असेल तर विचारू शकता.